नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस, उपवास 9 दिवस शाबू भगर खाऊन आपल्याला कंटाळा येतो. म्हटलं आज नवीन काहीतरी करावं किंवा 9 दिवस टिकावं असं. तर इकडे मी शाबू भगर घेतलेला आहे. तर इथे एक प्लेट भगर घेतलेली आहे, जेवढी भगर आहे तेवढाच गुळ घेतला आणि शाबू मी थोडासा घेतलेला आहे. तर आपल्याला अगोदर भगर शाबू भाजून घ्यायचं आहे. तर भगर छान अशी फुलली पाहिजे, चांगली आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे बारीक पण छान होते. तर मी भगर कुठेही करपू दिली नाही, सारखं हलवून छान अशी भाजून घेतलेली आहे बघा. तर आता ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. तर गरम आहे, प्लॅस्टिकची भांडी पगळली जाते. ही थोडासा शाबू ही पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगला. थोडासा गरम झाला म्हणजे पटकन बारीक पण होतंय. आता वातावरण पावसाचं आहे, एकदम सगळं मऊ झालेलं असतंय. शाबू बी छान असा भाजलेला आहे. मी ह्याला पण ह्याच्या भगरीमध्येच काढून घेते. आता हे दोन्ही पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर शाबू भगर मी छान अशी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे, चाळायची पण गरज नाही आणि गरम असल्यामुळं पटकन बारीक पण झालेली आहे ह्याची पावडर. तर आपण आता ही भगर शाबूचं जे पीठ करून घेतलेलं आहे हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे अगोदर. तर मी इथे 1-2 चमचे तूप टाकून घेते. तर हे पदार्थ शाबू भगरीचं असल्यामुळं तुपच वापरलेलं चांगलं लागतंय, डालडा ही छान लागत नाही डालडा तेल जर वापरलं तर. तर मी इथं तुपाचाच वापर केलेला आहे. तर हे सगळं पीठ मी ह्यात टाकून घेते. तर आता ह्या तुपावरती आपल्याला छान असं पीठ भाजून घ्यायचं आहे, ह्याला पण करपू द्यायचं नाही. जसं आपण रवा भाजतो, रवा कसा पांढरा शुभ्र असतो आणि लाल भगर भगर होईपर्यंत छान असं भाजताव, तसंच मी ही भगरीचं आणि शाबूचं पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे बघा. ह्याचा कलर पण बदललेला आहे. तर 5 मिनिटं ह्याला छान असं मी भाजलेलं आहे. आता काढून घेते एका ताटामध्ये. तर आपण आता पुढची तयारी करूया. तर इथं गूळ घेतला, जेवढे भगर होते तेवढाच मी गूळ पण घेतलेला आहे.
तर एक चमचा तूप टाकून घेतलेले. त्या तुपावरतीच आपल्याला हे गूळ टाकून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला वितळू द्यायचा आहे पूर्ण. तर ह्यात मी एक चमचाभर थोडंसं उगाच चमचाभरच पाणी ओतले, म्हणजे पटकन गूळ वितळला जातो आणि चिकटपणा जास्त येत नाही, कडक असं होत नाही. चमच्याभरच ओतायचं आहे पाणी, जास्त ओतायचं नाही. गूळ पण फास्ट वितळला जातो, म्हणजे आपण बर्फी करणार आहोत ती पण कडक अशी होत नाही, मऊसूत छान अशी राहते. तर गूळ छान असा वितळला आहे आणि असा फेस पण यायला लागलेला आहे. तर आपण आता ह्यात थोडं थोडं पीठ टाकून घेऊया. अगोदर थोडं टाकून मिक्स करते. तर सगळंच पीठ मी ओतून घेतलेलं आहे. गूळ आणि पिठाचा छान असा गोळा झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करते. तर आपल्याला हे मिश्रण सगळं ओतून काढायचं आहे. तर मी खाली एका ताटाला तूप लावलेलं आहे. तूप जरा पगळलेलं नाही, घट्टसर आहे. आता सगळं हे पीठ मी काढून घेते ह्यात. ही गरम आहे तोपर्यंत आपल्याला पटापट थापटायला घ्यायचं आहे वडी, म्हणजे बर्फी जी आपल्याला केलेली आपण आहे ती. तुपामुळं ती घसरायला लागलेलं आहे. तर बघा छान असं स्पॅच्युलाच्या मदतीने मी थापटून घेतलेली आहे वडी बर्फी आपली. तर आता 1-2 मिनिटांनी मी कट करते.